महिला आयोगाची पत्रकार परिषद पार पडली या पत्रकार परिषदेमध्ये खेवलकरच्या मोबाईल मधील अनेक व्हिडिओ समोर आलेले आहेत असं रुपाली चाकणकर यांनी महिला पुरावे आहेत असा आरोप सुद्धा केलाय कोकेन गांजा हुक्काही जप्त करण्यात आलेला आहे असंही रुपाली चाकणकर यांनी म्हटलंय त्यामुळे खेवलकरांच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे खेवलकर यांच्या अवलोकन केले असता यामध्ये महिलांसोबत आपत्तीजनक चाटिंग असून मुलींसोबत सिनेमामध्ये शूटिंग करण्याच्या निमित्ताने संपर्क साधलेला आहे या मुलींना पिक्चरमध्ये काम देतो सिनेमामध्ये काम देतो शूटिंग करायची संधी देतो असं सांगून बोलवल्याचं तसंच त्यांचा वापर करून घेतल्यानंतर त्यांच्या खर्चाचे सुद्धा पैसे दिले नसल्याचे आणि त्यामुळे मुली या मुलींनी वारंवार पैशाची मागणी केलेली यामध्ये दिसून येते जे व्हॉट्सअप चॅट करण्यात आले त्यामध्ये एकूण सात मुली आढळून आल्या या मुलींची नाव सातही मुलींची नावं आरुष या नावाने सेव्ह केलेली होती म्हणजेच आरुष या नावाची व्यक्ती या मुलींच ह्युमन ट्राफिकिंग करत होते आणि या व्हॉट्सअप चॅट वरून आरुष याने या मुलींना पार्टी करता लोणावळा आणि पुणे येथे बोलवल्याचं लक्षात आलं प्रांजल खेवलकर यांच्या इंद्रप्रस्थ सोसायटी हडपसर पुणे येथील घरातून मोबाईल जप्त केला होता त्यामध्ये सायबर तज्ज्ञ यांच्या माहितीने तांत्रिक विश्लेषण करून तपासणी केली असता या मोबाईल मधील हिडन फोल्डर मध्ये महिलांसोबत असलेले चॅटचे स्क्रीनशॉट पार्टीचे फोटो व्हिडिओ तसेच महिलांचे नग्न व अर्धनग्न फोटो व काही अशोभनीय कृत्यांचे व्हिडिओ हाती लागले प्रांजल खेवलकर निखिल पोपटाने समीर फकीर मोहम्मद सय्यद सचिन भोंबे श्रीपाद मोहन यादव आणि यांच्या समवेत असलेल्या दोन महिला यांना पुणे इथून ताब्यात घेऊन एक्केचाळीस लाख पस्तीस हजार चारशे रुपये किमतीचा त्यामध्ये कोकिन गांजा एकूण आपल्यासोबत एकनाथ खडसे जोडलेले आहेत एकनाथ जी महिला आयोगाची पत्रकार परिषद पार पडली आणि प्रांजल खेवलकर यांच्यावर खळबळजनक पुराव्यांसहित आरोप केले असं रुपाली चाकणकर यांच आहे रुपाली चाकणकर आता चे आहे त्यांनी एकही पुरावा दिलेला नाही आहे असं म्हणतात पुरावे आहेत असं म्हणतात त्यांनी दाखव ना पुरावे दुसरी गोष्ट अशी आहे की रुपाली ताईंकडे एवढे कसे काय पुरावे आले कागदपत्र आले हा काम पोलिसांचा आहे कधीपासून पोलिस अधिकारी झाल्यानंतर कधीपासून तपास करायला घेतल्या चाकणकर मॅडमने पोलिसांकडून माहिती घेतली असेल तर पोलिसांनी ती माहिती प्रसिद्ध केली पाहिजे अशा स्वरूपाची कुणाची तक्रार आहे का कुणी त्या संदर्भामध्ये त्याच्यावर काही बलात्काराचं तक्रार केली आहे जबरदस्ती करण्याची तक्रार केलेली आहे विनयभंग करण्याची तक्रार केली आहे जबरदस्ती फोटो काढण्याची तक्रार केली आहे अशी काही तक्रार पोलिसांकडे असेल तर त्याबाबत गुन्हा नोंद करून कारवाई केली पाहिजे मी काही जावाय वैवाला वाचवणार नाही कृत्य करणार तर कधीच नाही हाशी लागली तरी चालले या बाजूचा मी माणूस आहे पण रुपाली रोहिणी त्यांची किती मैत्री आहे तुम्ही पाहता त्यामुळे रुपाल एता या ठिकाणी महिला आयोगाचे अध्यक्ष म्हणून बोलत नाही ते एका राजकीय पक्षाचा कार्यकर्त्या म्हणून बोलतो राजकीय आरोप केला जातो असं तुमचं म्हणणं आहे ना राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्या त्यांनी अजून नाही राजकीय पक्ष एखाद्या वैधानिक पदावर सोडल्यानंतर राजकीय पक्ष सोडून द्यावं लागतं हा यांनी राजकीय पक्ष सांभाळला आणि ते सांभाळला बरं आता रुपाली ताईन मी काय सांगा नव्यानं किती मोठ्या भाव महिला आहे त्यांनी किती उत्कृष्ट काम केलं हगवानी कुटुंबाकडे का गेल्या नाही मग लोढा कुटुंबा आता लोढाचं प्रकरण चालू होतं जे काही त्यांनी गिरीश महाजनचं नाव घेतलं तिथे का पोहोचल्या नाही ज्या ठिकाणी हे नाशिकचं जे प्रकरण बहात्तर अधिकाऱ्यांचं त्या ठिकाणी त्यांना का दवाचं हवा असं वाटलं आणि कारण त्यात त्यांना असं वाटतं की आपलेच मंत्री किंवा असं आपलंचकार्य अडकलेलं असेल त्यात पडू नये पण इथं रोहिणीचा इथं नवराय म्हणून हा प्रामुख्याने पुढे आला तरीही कोणत्याही गोष्टीचं समर्थन मी करणार नाही ज्यांनी पोलिसांनी रिसर्च गुन्हा नोंद करावा चौकशी करावी एसआयटी कडे काय ही चौकशी सीबीआय कडे द्यावी एसआयटी ने करण्यात निघणार नाही एसआयटी यांचीच आहे माझी मागणी राहणार आहे सीबीआयकडे म्हणजे सत्याच्या समोर मी पाठीशी घालणार नाही जी मात्र खडसेजी जर पुरावे नसताना रुपाली चाकणकर इतके मोठे खळबळजनक आरोप करत असतील तर तुम्ही रुपाली चाकणकर यांच्यावर आबरू नुकसानचा दावा दाखल करणार आहात का तशी काही तक्रार करणार आहात असं आहे योग्य वेळी योग्य निर्णय आम्ही घेऊ आज कोणत्याही गोष्टीवर बोलणं उचित आहे असं मला वाटत नाही तर एवढंच मला सांगायचं की ही जी रुपाली चाकणकर माहिती देत आहे कशावरून सत्य आहे तर खोट का बोलत नसतील आक्षापोटी का बोलत नसतील ही माहिती पोलिसांनी द्यायची ना पोलिसांनी यावं पोलिसांनी द्यावी कुणा महिलेची तक्रार आहे ते सांगावं तक्रार नसेल तर तुम्ही काहीच करू शकत नाही तुम्ही काय करणार त्याच्यामध्ये म्हणून सर तक्रार दाखल करा आता पोलीस बोलत नाही मुलींना चार दिवस झाले या मुलीला मुलीला बोलव त्या मुलीला बोलव तो तक्रार दाखल कर तो तक्रार दाखल माझी पूर्ण नजर आहे संदर्भामध्ये पण कुणी यात तक्रार दाखल केली व पोलिसांनी एखाद्या मुलीला आणून तक्रार दाखल करी जसे प्रकरणात किंवा अन्य प्रकरणात शंका आहे होऊ शकत परंतु त्रिसर तक्रार का आणि गुन्हेगाराला शासन झालं पाहिजे ही माझी भूमिका म्हणजे शेवटचा प्रश्न खेवलकरांना केवळ राजकीय आकसापोटी या संपूर्ण प्रकरणामध्ये अडकवलं जाते असं तुम्हाला वाटतंय ड्रग प्रकरणामध्ये तर राजकीय कारणासाठी अडकवलं असं मला वाटतं बाकी ज्या प्रकरणांमध्ये त्याच्यात पुरावे असेल सत्य असेल तर त्याच्यावर मी काही बोलू शकत नाही हे राजकीय प्रकरण होऊ शकत नाही जे असेल काही देशील वैरवे होईल तो ड्रग प्रकरणामध्ये तर शंभर टक्के ह्यांनी राजकीय प्रकरण म्हणूनच अडकवलं त्या प्रकरणामध्ये बदनाम करण्यासाठी काही दिवस माध्यमांच्या माध्यमातून चालवलं मग शेवटी पोलीस तोंडावर पडले आणि तिसऱ्या दिवशी त्यांना मॅजिस्ट्रेट कस्टडी मिळाली पोलीस सांगू शकले नाही याच्या संदर्भामध्ये सगळं खोटं केलं तर पोलिसांचं उघड झालं पण या अशा केसेसच्या संदर्भात हे प्रकरण नाजूक असतं याच्या संदर्भामध्ये जर असेल तर सखोल चौकशी झाली पाहिजे त्याने समाजाला हानिकारक आहे समाजाच्या दृष्टिकोनानं अत्यंत ज्याला अश्लाघ्य म्हणता येईल अशा प्रकार प्रकरण म्हणून ज्याने केलं असेल त्याला शिक्षा व्हावी ठीक आहे ठीक आहे जी कड धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल